और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प दोन मधील गोल मैदान परिसरातील ऋषिकेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत राहणारे महेश पहुजा यांच्या सोन्याचे दागिने घडवण्याचा धंदा आहे. त्यांनी लक्ष्मी गोल्डचे मालक असलेल्या वलेचा कुटुंबियांना सव्वा किलो सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी दिले होते. मात्र त्या बदल्यात रक्कम अथवा सोने न देता त्यांची लक्ष्मी गोल्डवाल्यांनी फसवणूक केल्याची घटना उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला महेश पहुजा यांच्याकडून ग्राहकांना दाखवण्यासाठी विविध डिझाईनच्या सुमारे अर्धा किलो वजनाच्या बांगड्या लक्ष्मी गोल्डचे मालक हेमंत वलेचा, प्रदीप वलेचा आणि हरेश वलेचा यांनी सायंकाळच्या सुमारास त्यांच्या शिरू चौक येथील दुकानात मागवल्या. त्या रात्री उशिरापर्यंत परत केल्या नाही तेव्हा पहुजा आणि वलेचा यांच्यात वाद झाला. त्या दिवशीच्या बांगड्या तसेच त्यापूर्वीचे सोने असे एकूण सव्वा किलो सोने परत करतो असं आश्वासन पहुजा यांनी दिलं होतं. मात्र परत न केल्यानं त्यांनी उल्हासनगर पोलीस ठाण्यात अर्ज दाखल केला होता. त्यांच्या तपासंती उल्हासनगर पोलीस ठाण्यात हेमंत वलेचा, प्रदीप वलेचा आणि हरेश वलेचा उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. यापूर्वीही अशाच प्रकारची फसवणूक तोलानी नामक व्यक्तीबरोबरही लक्ष्मी गोल्डचे मालक वलेचा यांनी केल्यानं जुलै महिन्यात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आधारवाडी कारागृहातून हेमंत वलेचा यांचा ताबा घेत न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने हेमंतला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांच्याकडून.
महेश लोकुमल पहुजा यांचा सोने मेकिंग करण्याचा व्यवसाय आहे आणि त्यांचेच नातेवाईक हरेशलाल टेकचंद वलेचा, हेमंत हरेशलाल वलेचा आणि प्रदीप हरेशलाल वलेचा हे त्यांचे नातेवाईक असून त्यांचा लक्ष्मी ज्वेलर्स म्हणून ज्वेलर्सचा व्यवसाय आहे. स्व आरोपी हे फिर्यादीचे नातेवाईक असल्यामुळे फिर्यादी त्यांना चोवीस कॅरेटचे गोल्ड घेऊन बावीस कॅरेटचे सोनं बनवून द्यायचं आणि त्याच्यात मेकिंग चार्जेस वगैरे लावून आपले चार्जेस घ्यायचा. परंतु एकदा विश्वास संपादन केल्यानंतर आरोपीने फिर्यादीस तुम्ही आम्हाला गोल्डचे दागिने बनवून द्या, थोडे थोडे करून आम्ही तुम्हाला गोल्ड किंवा पैसे नंतर देतो असे सांगून एकूण सव्वा किलोचे गोल्डचे दागिने बनवून घेतले. परंतु त्या गोल्डच्या बदल्यात पैसे दिले नाही आणि गोल्ड पण दिलं नाही. म्हणून सदरचा गुन्हा उल्हासनगर पोलीस स्टेशन येथे दोनशे तीनशे सोळा पाच तीनशे अठरा चार या कलमान्वये फसवणुकीचा गुन्हा दाखल असून नमूद गुन्ह्यामध्ये हेमंत हरेशलाल वलेचा याचा ताबा घेण्यात आला आहे. नमूद तीनही आरोपींवर मध्यवर्ती पोलीस स्टेशनला अशाच प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
न्यायालयात हजर केल्यास किती दिवसाची पीसी देण्यात आली?
नमूद आरोपीचा आधारवाडी जेलमधून ताबा घेऊन त्यास आज कोर्टापुढे हजर केले असता त्यास तीन दिवसाची पोलीस कटडी कोठडी रिमांड मंजूर करण्यात आलेला आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.